नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, मकर संक्रांतीचा हप्ता या ठिकाणी कधी भेटणार आहे याच्याबद्दलची मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत गोड करण्यासाठी शासनाकडून खूप मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आत्तापर्यंत महिलांच्या बँक खात्यावरती एकूण सहा हप्ते वितरण करण्यात आले आहेत आणि आता नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता देखील मिळणार आहे. आता या महिन्यामध्ये चौदा तारखेला मकर संक्रांतीचा सण आहे आणि या सणानिमित्त आता लाडक्या बहिणींना शासनाकडून मोठं गिफ्ट हे देण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची संक्रांत ही अतिशय गोड होणार आहे. लाडक्या बहिणींना सातव्या हप्त्याचे पैसे कधी जमा होणार आहेत याविषयीचीच संपूर्ण माहिती आज आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून असेच नवनवीन आणि पूर्ण संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींनो, मागील वर्षी दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये या ठिकाणी एकूण सहा हप्त्याचे नऊ हजार रुपये जमा करण्यात आलेले होते. आता महिलांना नवीन वर्षामध्ये आणि तसेच दोन हजार पंचवीस हे पैसे मिळणार आहे आणि आता जानेवारी महिन्यापासून महिलांच्या खात्यात सातव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. हे हप्ता आता संक्रांत सणाचे औचित्य साधून महिलांचा द्विगुणित करण्यासाठी सरकारकडून संक्रांतनिमित्त हा हप्ता केला जाणार असल्याचे माहिती बातमी सूत्रांकडून समोर आलेली आहे. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे ज्यांना अगोदर पैसे आलेले नसतील त्यांना देखील हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे सर्व महिलांची संक्रांत ही गोड करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी मागील जे काही हप्ते मिळालेले अशा सणाच्या दिवशी साकारणे हे पैसे सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेले आहेत. उदाहरणार्थ, रक्षाबंधनाच्या वेळेस पहिला हप्ता देण्यात आलेला होता. त्याच्यानंतर दिवाळीच्या अगोदरच म्हणजे भाऊबीज सणाच्या अगोदरच महिलांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे हप्ते देखील जमा करण्यात आले होते. आणि त्याचप्रकारे आता नवीन वर्षाच्या सुरुवातीला महिलांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा सण असलेला मकर संक्रांतीचा सण, या सणाचे औचित्य साधून महिलांच्या बँक खात्यावरती, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सातव्या हप्त्याचे पैसे जमा होण्याची ही मिळा माहिती मिळाली आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची बातमी आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला ही अपडेट देखील कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.